नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही प्रेक्षकांची लाडकी मालिका. या मालिकेचं कथानक सध्या चर्चेत आहे ते कोर्टात सुरू असलेल्या विलास मृत्यू प्रकरणामुळे. अर्जुनने प्रियाला नोटीस पाठवली आहे तर मधुभाऊ यांची निर्दोष सुटका करण्यासाठी तो प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. यातच मालिकेचा नवीन प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र संतापले. काय घडलं नेमकं जाणून घेऊया. मालिकेत सध्या दाखवण्यात आलंय की कुटुंबातील वितुष्ट संपवण्यासाठी सायली प्रयत्न करते. त्यामुळे अक्षय तृतीया दिवशी सगळ्या कुटुंबाबरोबर मिळून जोड्यांचा खेळ खेळते. या खेळात सायली अर्जुनला हरवण्यासाठी प्रिया सज्ज झाली. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की प्रत्येक नवरा बायकोच्या जोडीने खुर्चीवर एकमेकांकडे पाठ करून बसायचं असतं. त्यानंतर पूर्णाजीने एक शब्द सांगितल्यावर तो शब्द ऐकल्यावर जो शब्द पहिला डोक्यात येतो तो बोलून दाखवायचा. ज्या जोडीने सांगितलेला शब्द एकच असेल त्यांचं खरंच एकमेकावर प्रेम असेल, असा खेळ आहे. पूर्णाजीने प्रिया आणि अश्विनीला लग्न हा शब्द दिला, त्यावर प्रियाने अधिक तर अश्विन प्रेम म्हणतो. त्यानंतर सायली अर्जुनला प्रेम शब्द दिल्यावर ते दोघे विश्वास हा एकच शब्द बोलतात. तेव्हा प्रतिमा सगळ्यांना आता तुम्ही मान्य करायला हवं की ही जोडी अनुरूप नाही तर सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्यावर कल्पना चिडते. मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट्स करत त्यांचा संताप व्यक्त केला आहे. तुम्ही इथे खेळ खेळत बसा, तिकडे महिपत आणि प्रिया केसमध्ये तुमची वाट लावतील. आता तरी सुभेदारांचं डोळे उघडू देत आणि त्यांना कळू दे प्रियाचा खरा चेहरा. सायलीच तन्वी आहे हे कधी समजणार? आपण प्रेक्षक या सिरियलकडून सकारात्मक अपेक्षा नको ठेवायला. ताणू द्या या तन्वीच्या नावाच्या मुद्द्यावर सिरियल, कारण यांचे प्रोमो नेहमी दिशाभूल करणारे असतात हे सिद्ध झाले आहे. मालिका खूपच मारुतीच्या शेपटीसारखी उगीच लांबवत आहेत. कोणतंच सत्य बाहेर पडलेले दाखवत नाही. सगळी खोटी.